महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरात हवामान बदलू लागलं आहे. लवकरच महाराष्ट्रात मोठे पाऊस सुरू होणार आहेत. आज देखील सोलापूर, नांदेड, लातूर जिल्ह्याच्या काही भागात मुसळधार पाऊस झाल्याचे शेतकऱ्यांनी कळवले आहे. आणि आपण या ठिकाणी बघतो बंगालच्या उपसागराचा जो दक्षिण भाग आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाष्पनिर्मिती झाली आहे. त्यामुळे पुढील वातावरण दक्षिण भारतात सुरुवातीला सक्रिय होईल दोन दिवसामध्ये आणि लवकरच महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात आणि विदर्भातून पावसाला सुरुवात होणार आहे. विदर्भाच्या दक्षिणी पट्ट्यात म्हणजे चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात, त्याचबरोबर लातूर सोलापूरच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाने आज महाराष्ट्रात हजेरी लावलेली आहे. कारण आज विदर्भ आणि दक्षिण मराठवाड्याच्या काही भागात आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे सोलापूरमध्ये पावसाची शक्यता होती. उद्या तेरा तारखेला विदर्भात पावसाचं प्रमाण वाढणार आहे, दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढणार आहे, दक्षिण मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. चौदा तारखेपासून प्रत्यक्ष पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ आणि संपूर्ण कोकण पावसाचा प्रभाव वाढणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने सर्वांनी सतर्क राहा. पंधरा ऑगस्टला देखील आपण दरवर्षी परतीच्या पावसाचा अंदाज देत असतो आणि तो आपण याही वर्षी देणार आहोत. पंधरा ऑगस्टला देखील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे. कमी दाबाचा मुख्य प्रभाव तसा मध्य भारतावर आहे. त्यामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, विदर्भ याचा समावेश आहे. परंतु मराठवाड्याचा पूर्व भाग, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि कोकण यामध्ये देखील सोळा तारखेला मुसळधार पावसाची शक्यता आहे. सतरा तारखेला एक कमी दाबाचा मोठा प्रभाव महाराष्ट्र राहणार आहे. यामध्ये संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि कोकण, मध्य महाराष्ट्र तीव्र पावसाची परिस्थिती राहील पश्चिम महाराष्ट्रासहित. अठरा तारखेला देखील कोकणात पावसाचा प्रभाव राहील. सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची मोठी शक्यता आहे. जोपर्यंत बंगालच्या उपसागरात कमी दाबास अनुकूल वातावरण तयार होत राहणार आहे तोपर्यंत महाराष्ट्रातला पावसाचा जोरही कायम राहणार आहे. एकोणीस तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात मोठे पाऊस होतील. वीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम आहे. एकवीस तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, कोकण पावसाचा अंदाज कायम आहे.
विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण एकवीस तारखेलाही पावसाचा अंदाज कायम आहे. बावीस तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण पावसाचा अंदाज कायम आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार थोडा विदर्भ, कोकणात पावसाचा प्रभाव अधिक राहील. मराठवाड्यातही पाऊस असेल, उत्तर महाराष्ट्रातही पाऊस असणार आहे, परंतु प्रभाव थोडा कमी होईल. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव कमी राहतोय. चोवीस तारखेपासून तसं दक्षिणी पट्ट्यातून महाराष्ट्राचा पाऊस कमी होईल आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेला म्हणजे विदर्भाचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं पावसाचा प्रभाव असणार आहे. एकापाठी कमी दाबास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागरात सातत्याने तयार होत असल्यामुळे विदर्भातील शेतकरी पावसाला कंटाळतील, कारण सातत्याने पाऊस या ठिकाणी होणार आहे. आणि जेव्हा हे आठवडाभर पावसाचं वातावरण राहील तेव्हा जे मुख्य पाणी प्रकल्प भरलेले आहेत त्यातून पाण्याचा विसर्ग करावा लागेल आणि पर्यायाने पूर परिस्थिती देखील निर्माण होण्याची शक्यता राहील. जी एफ एस मॉडेलनुसार दक्षिण मराठवाडा, विदर्भ, दक्षिण कोकणात उद्या पावसाला सुरुवात होईल. महाराष्ट्रात मोठे पाऊस चौदा तारखेपासूनच सुरू होण्याची शक्यता आहे. संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात देखील पावसाचा प्रभाव सुरू होतो आहे. विदर्भ, मराठवाडा आणि कोकण पावसाचा प्रभाव पंधरा तारखेलाही आहे. विदर्भ, मराठवाडा, कोकण सोळा तारखेलाही जोरदार पाऊस राहणार आहे, मुसळधार पाऊस होईल. सतरा तारखेलाही तसा अतिवृष्टीचा प्रभाव कमी दाखवला असला तरी स्थानिक पावसाचं वातावरण मोठं असणार आहे महाराष्ट्रामध्ये. अठरा तारखेला तसा ज्याप्रमाणे काल मोठं तीव्र स्वरूपात पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं होतं तेवढं जी एफ एसने आत्ता दाखवलेलं नाही आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकणात पावसाचा प्रभाव दाखवला आहे. जी एफ एसने मात्र महाराष्ट्रात मुख्य पावसाचं केंद्र एकोणीस तारखेला दाखवलं आहे. वीस तारखेला देखील जी एफ एसनुसार महाराष्ट्रात कमी दाबाचा तीव्र प्रभाव राहणार आहे. तसा एकवीस तारखेला पावसाळी प्रभाव थोडा कमी व्हायला सुरुवात होईल, परंतु बऱ्याच भागात पाऊस एकवीसलाही असणार आहे. बावीस तारखेपासून मात्र पावसाचा जोर महाराष्ट्रातला कमी होण्याचे संकेत जी एफ एस मॉडेलने दिले आहेत. आपल्यासाठी E C M W F model महत्त्वाचं आहे. पूर्व विदर्भातून उद्या मोठे पाऊस सुरू होतील. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातून मोठे पाऊस सुरू होत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. चौदा तारखेलाच महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव निर्माण होत असल्यामुळे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. E C M W F मॉडेलचा अंदाज नेहमी महाराष्ट्रासाठी पूरक ठरलेला आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने पहिला कमी दाब हा महाराष्ट्रावर पंधरा तारखेलाच दाखवला आहे, त्यामुळे पंधरा तारखेला महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे.
सोळा तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहणार आहे. सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे आणि हा पाऊस सर्व दूर महाराष्ट्रात असणार आहे. अठरा तारखेला महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता आहे. बहुतांश जिल्ह्यांमध्येही अतिवृष्टी असू शकते. एकोणीस तारखेलाही तीव्र कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे, जास्त प्रभाव राहील, त्यामुळे कोकणातही मोठे पाऊस होणार आहेत. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र सर्वत्र मोठे पाऊस होणार आहेत आणि हे केवळ पाऊस होणार नाही आहेत, मोठ्या पाणी प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग करावा लागणार आहे आणि त्यामुळे पूर परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होणार आहे. वीस तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच विभागात पावसाची तीव्रता आहे. कालपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात ही तीव्रता कमी दाखवली जात होती, आज मात्र पश्चिम महाराष्ट्रात तीव्रता वाढते आहे, दक्षिण कोकणात तीव्रता वाढते आहे. एकवीस तारखेला मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण कोकण तुफान पाऊस असणार आहे. बावीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, नाशिक, उत्तर कोकण अतिमुसळधार पाऊस. या पावसाची तीव्रता उत्तर कोकणामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रात तेवीसलाही आहे. चोवीसला देखील महाराष्ट्रात ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने पावसाचा प्रभाव कायम असल्याची संकेत दिले आहेत. पंचवीस तारखेला तशी तीव्रता कमी होईल, परंतु कोकण पूर्व विदर्भात पावसाची तीव्रता असण्याची शक्यता आहे. इतरत्रही मध्यम पावसाची शक्यता आहे. सव्वीसलाही महाराष्ट्रात पाऊस असणार आहे, परंतु तीव्रता कमी होईल, भाग बदलत पावसाला सुरुवात होईल. मात्र सव्वीस तारखेपर्यंत जर पाऊस सातत्याने होणार असेल आणि तोही पंधरा सोळा तारखेपासून, तर दहा दिवस एवढा पाऊस महाराष्ट्रातील शेतकरी नक्कीच कंटाळणार आहे आणि खूपच पाऊस होणार आहे. त्यामुळे पूरपरिस्थिती, अतिवृष्टी, पिकांचं नुकसान या सर्व बाबी आपल्याला गृहीत धराव्या लागणार आहेत. बंगालच्या उपसागरात वाऱ्यांची दिशा बदलू लागली आहे. कमी दाबास आवश्यक असलेली चक्राकार स्थिती विशाखापट्टणमच्या दरम्यान आकार घेऊ लागली आहे. पर्यायाने लवकरच विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाब तयार होईल आणि महाराष्ट्रावर त्याचा मोठा परिणाम मोठ्या पावसांसाठी होणार आहे. आणि हा अंदाज जवळपास आपण गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून सांगतो. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रात लवकरच म्हणजे चौदा तारखेपासूनच मोठे पाऊस सुरू होणार आहेत.
उद्या देखील महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे. याची तीव्रता प्रत्येक दिवशी वाढत जाईल. आपण बघतो एकवीस तारखेला संपूर्ण मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र अतिवृष्टीची शक्यता कायम आहे. हा अंदाज आपण जेव्हा अगदी सव्वीस तारखेपर्यंत बघतो तेव्हा महाराष्ट्रातील अतिवृष्टी अटळ आहे. आज रात्री देखील मराठवाड्याच्या काही भागात पाऊस होऊ शकतो. उद्या तेरा तारखेला मध्य महाराष्ट्र म्हणजे अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. त्याचबरोबर मराठवाड्याचा पूर्व भाग आणि संपूर्ण पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढतोय. तेराला रात्री देखील पाऊस रात्रपाळी करणार आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र असं मोठं पावसाळी क्षेत्र तेराला म्हणजे उद्या रात्री राहणार आहे. कमी दाबाच्या प्रभावाने होणारे मोठे पाऊस चौदा तारखेला महाराष्ट्रात सुरू होतील आणि ठिकठिकाणी त्यांचा प्रभाव जाणवायला सुरुवात होणार आहे. चौदा तारखेलाच कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जाणवायला लागेल. चौदा तारखेलाही पाऊस रात्रपाळी करणार आहे. आपण बघतो चौदा तारखेला रात्री मोठं पावसाळी वातावरण राहील. यावर्षी पंधरा ऑगस्ट पावसातच होईल असं दिसतंय. सोळा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण जोरदार पाऊस राहील. ठिकठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. सतरा तारखेला महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. अठरा तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला रात्रभर पावसाचा तुफान प्रभाव असणार आहे. एकोणीस तारखेला महाराष्ट्रात मोठे पाऊस होणार आहेत. नद्यांना पूर येणार आहेत. वीस तारखेला महाराष्ट्रात दक्षिणी पट्ट्यात पावसाचा जोर आहे. मोठे पाऊस विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण सर्वत्र होणार आहेत. एकवीसला हे वातावरण उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर कोकणात वाढेल. बावीस तारखेलाही उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर राहील. तेवीस तारखेलाही उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर आहे. चोवीसला पुन्हा संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण पावसात जोर राहणार आहे. याच भागात पंचवीसलाही पावसाचा प्रभाव राहील. सव्वीसला देखील महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम आहे. याचाच अर्थ असा होतो की जवळपास पंधरा सोळापासून सुरू होणारा पाऊस जर सव्वीस तारखेपर्यंत पडणार असेल तर महाराष्ट्रात शेतकरी पावसाला कंटाळतील आणि पूर परिस्थिती.